नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामींनी सांगितलेल्या या चार गोष्टींनी करा दिवसाची प्रसन्न सुरुवात. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या चार गोष्टी. श्री स्वामी समर्थ. स्वामींनी आपल्याला वैचारिक चार रत्ने दिलेली आहेत. विचारांचे अलंकार माणसाला मनाने श्रीमंत बनवतात. ते अलंकार चोरीला गेले तरी अतिउत्तम. ते ज्याने चोरले त्याचेही भले आणि ज्याचे ते चोरले त्याचेही भले. चला तर मग स्वामींच्या या रत्नांचा ठेवा आपणही स्वतःकडे बाळगूया. पहिले रत्न आहे माफी. तुम्हाला कोणी काहीही बोल लावू द्या, ते मनावर घेऊ नका आणि त्यांच्याशी प्रतिवादही करू नका. त्यांच्याविषयी मनात रागही ठेवू नका. या उलट त्यांना माफ करा आणि पहा कसं प्रसन्न वाटतंय ते. दुसरे रत्न आहे विसरून जाणे. आपण दुसऱ्यांना केलेली मदत, त्यांच्यावर केलेले उपकार नेहमी विसरून जा. त्या उपकारांचा प्रतिलाभ होईल अशी अपेक्षा तर नकाच करू, कारण अपेक्षाभंगाचे दुःख खूप मोठे असते आणि ते नकोय आपल्याला. आपले प्रत्येक कर्म आपण त्या ब्रह्मांडाचा अधिपती परमात्मा परमेश्वर यालाच अर्पण करूया आणि मग बघा कसं प्रसन्न वाटतंय ते. तिसरे रत्न आहे विश्वास. स्वामींच्या वचनावर आणि आपण आपल्या कर्मावर नेहमीच अतूट विश्वास ठेवायला हवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत स्वामी सदैव आपल्या सोबत आहेत. हा विश्वासच आपल्याला सफलतेचे सूत्र देणार आहे आणि हा विश्वास ठेवून बघा कसं प्रसन्न वाटतंय ते. चौथे रत्न आहे वैराग्य. आपण जसे जन्मलो तसेच एक दिवस या जगाचा निरोपही घेणार आहोत याची जाणीव सतत ठेवा. भविष्यातील चिंता करत बसण्यापेक्षा आनंदाने वर्तमानात जगा. प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घ्या, पण त्याचा मोह मात्र करू नका, त्यात अडकू नका. भगवंताच्या नामाशिवाय कोणतीही गोष्ट शाश्वत नाही, त्यामुळे नामस्मरण करत चला. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. पहा कसं प्रसन्न वाटतंय ते. स्वामींनी सांगितलेले हे चार रत्न ऐकल्याने तुम्हाला प्रसन्न वाटतंय ना? कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअरही करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.